राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला बागायती रानासाठी म्हणजेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, माझ्या हातामध्ये काळी कसदार जमिनीतली माती आहे. एकदम अशी काळी जमीन असेल, तुम्ही पाणी देऊ शकत असाल तर अशा जमिनीमध्ये जर तुम्ही 4x2 या अंतराने कापूस पिकाची लागवड केली आणि जर प्रॉपर तुमचं ड्रीप व्यवस्थापन असेल, ड्रीपनं जर तुम्ही खतं त्याच्यासोबतच जर पावसाचा तुटवडा पडला, अचानक पाऊस जर कमी झाला, अशा टायमाला जर तुम्ही पाणी देऊ शकत असाल तर तुम्ही 15 ते 20 क्विंटल प्रति एकरातून कदाचित उत्पादन हे एका कापसाच्या शेतीमधून किंवा कापसाच्या पिकापासून हे घेऊ शकता. मागच्या वर्षी 15-16च्या आसपास मी पण घेतलं होतं, परंतु बागायती रानामध्ये एवढं येतं शेतकरी मित्रांनो, जिरायती रानामध्ये येऊ शकत नाही. भुरकाट मुरमाट जर जमीन असेल तर अशा रानामध्ये शक्यतो जास्तीत जास्त उत्पादन घेणं थोडं मुश्किल होतं आणि ड्रीप व्यवस्थापन आणि फवारण्या जर प्रॉपर केल्या तर जास्तीत जास्त उत्पादन हे निघू शकतं. मित्रांनो, पहिलं सगळ्यात महत्त्वाचं वाण आहे तर ते आहे राशी सीड्स कंपनीचं 659. मित्रांनो, अतिशय टपोरा बोंड आहे. यावर्षी शॉर्टेज वगैरे कदाचित पडू शकतं. जर तुमच्या तिकडे सध्या उपलब्ध झालेलं असेल, बागायती जमीन असेल तर तुम्ही या वाणाची लागवड करून पहा, जबरदस्त फायदा तुमचा हा तिथं होऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते आहे VS agree seeds कंपनीचं 7067, 7067. तुम्ही या वाणाची लागवड करून पहा. बागायती जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन तुम्ही 7067पासून सुद्धा घेऊ शकता. याचंसुद्धा लागवडीचं अंतर तुम्हाला 4x2 अशा प्रकारे तिथं ठेवणं गरजेचं आहे. पुढची जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो तर ती आहे श्रीकर सीड्स कंपनीची जी नंदीवाली व्हरायटी आहे जय हो. तर हे जय हो या वाणाची सुद्धा तुम्ही लागवड करा. टपोरा बोंड आहे, बागायती शेतीमध्ये ही व्हरायटीसुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादनही मिळवून देऊ शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची व्हरायटी आहे तर ती म्हणजे एक तुळसी सीड्स कंपनीची कबड्डी. कबड्डीचं सुद्धा असं टपोरा बोंड आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ही व्हरायटीसुद्धा तिथं जास्तीत जास्त उत्पादन एका एकरातून मिळवून देऊ शकते. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये ज्या व्हरायट्या सांगितल्या आहेत तर त्या तुम्हाला कशा वाटल्या आहेत मला खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणत्या व्हरायटीपासून किती क्विंटल एका एकरातून ॲव्हरेज आलेला आहे ते सुद्धा खाली कमेंट करा आणि जास्तीत जास्त गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.